शहानूर जलाशय पथरोडच्या काठाला असतानाही पथरोडकर तहानलेले होते. दोन हजार अठराला भीषण पाणी टंचाई पथरोडवासियांनी अनुभवली होती. केंद्रीय जलस्वराज्य योजनेतून एक कोटी एकोणसाठ लाख रुपयाची जलस्वराज्य योजना राबविली, ती काही अंशी यशस्वीही झाली. काही उणीवा राहिल्या असता विद्यमान उपसरपंच अतुल वाठ यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत जलस्वराज्य दोन पाणी पुरवठा योजनेच्या गलथान कारभाराच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषणाला सरपंच नंदा राऊत यांची प्रकृती ठीक नसल्याची सबब देत अलिप्त असून अन्य तीन सदस्य विविध कारणांमुळे गैरहजर आहेत. याआधी योजनेचे अधिकारी पाटील व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांमध्ये आमदार राजकुमार पटेल यांनी मध्यस्थी करून एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत योजनेचे उर्वरित काम पूर्ण करून घेण्याबाबत अधिकाऱ्यांना निर्देश दिले होते. परंतु त्यावर पदाधिकाऱ्यांनी संतुष्ट नसल्याचे सांगून सतरा जानेवारी दोन हजार बावीस ला ठरलेल्या वेळी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणाला सुरुवात केली आहे. गावातील प्रत्येक घरी समदाबाने पाणी पुरवठा करणे, गावातील वीज रेखीच्या पाईपला असलेली गळती त्वरित दुरुस्त करणे, योग्य दर्जाचे काँक्रिटीकरण करणे, गावातील पाणी पुरवठा व संबंधित सर्व अडचणी लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात या त्यांच्या मागण्या आहेत. सदर उपोषणाचे नेतृत्व अतुल वाट उपसरपंच यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत सदस्या सुनंदा वानरे, संध्या वळदकर, संजय कैकाडे, किरण सावरकर, सचिन जरोले, सुधीर गोवारे, राजेश्वरी मेहेश्रे यांची आमरण उपोषणामध्ये उपस्थिती होती. उपोषणकर्त्यांची उठबस व बाहेर येणे जाणे तसेच उपोषणस्थळी असलेल्या पाण्याच्या कॅन बघून ग्रामस्थ संभ्रमित झाले असता हे कुठले आमरण उपोषण असा सवाल उपस्थित केला जात आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.